दि अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले निवेदन. असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच निवासी उपजिल्हाधिकारी यांना भेटून दिनांक 5 ऑक्टोबर 2024 ते 5 नोव्हेंबर 2024 पर्यंत फटाका विक्रीचे परवाने लवकरात लवकर देण्यात यावे, अशी विनंती असोसिएशनच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, उपाध्यक्ष सुरेश जाधव, उपाध्यक्ष गणेश परभणेसह सेक्रेटरी अरविंद साठे, मयूर भापकर, संजय जनजाळे, अनिल टकले, शिरीष चंगेडे, सुनील पोपटानी, श्याम टेकवानी इत्यादी व्यापारी उपस्थित होते.
आज दी अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच निवासी उपजिल्हाधिकारी साहेब यांना भेटून फटाका असोसिएशनच्या वतीने विनंती करण्यात आली की सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही ज्या ठिकाणी नगर कल्याण रोडला जाधव पेट्रोल पंपा शेजारी जे आम्ही गाळे लावत असतो फटाका विक्रीचे, तर ते गाळे लवकरात लवकर आम्हाला तिथे व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रशासनाने आम्हाला परवानगी द्यावी. या विषयाचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच निवासी उपजिल्हाधिकारी साहेब यांना भेटून दिलेलं आहे. त्यांनी आमच्या या मागणीस सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला असून आम्हाला अपेक्षा आहे की ते लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करतील व फटाका व्यावसायिकांना जास्तीत जास्त दिवस तिथं फटाका व्यवसाय करता येईल अशी अपेक्षा आम्ही प्रशासनाकडून बाळगतो आणि प्रशासन आम्हाला नेहमीच सहकार्य करत असतं आणि यापुढेही करेल अशा आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.